केलं असं तो म्हणतोय आणि त्यांनी असंही सांगितलंय की मी खंडणीच्या प्रकरणामध्ये मी आरोपी नाहीये, माझ्यावर खोटा आरोप केला जातोय.
खोटा जर आरोप केला
ए माईक खाली
माईक पकड ना, माईक
मनोज सर, माईक खाली घ्या.
अरे माईक सरळ पकड ना, माईक सरळ पकड ना, माईक आहे विवेक.
नाही, नाही, तुमचं मीटर असेल तर काय, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर ह्याच्यामध्ये दोषी नसताल तर मग
माईक मी बोला.
मनोज सर, माईक खाली घ्या ना.
पहिल्या दिवशीपासून तुम्ही कशामुळे फरार झाले होते, हा माझा विषय.
नीचे लो, अरे नो, अरे नो,
जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर मग पहिल्या दिवशीपासून त्याच्यावर तुम्ही फरार का झाले होते?
अरे नो, अरे नो,
मनोज सर,
पण गुन्हा गंभीर आहे.
अरे हे काय यार, लोकशाही बूम खालती घे ना यार.
मनोज सर, माईक खाली घ्या ना.
सर इकडे सर, हो सर, हो सर इकडे, सर इकडे बघा
हे बघा, सगळ्यात महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये हा आहे, जोपर्यंत हा पूर्ण हा गंभीर विषय महाराष्ट्राच्या समोर हा जेव्हा आला तेव्हा पहिल्यांदा मी हे जे कुणी गुन्हेगार आहेत ह्यांचे नावं घेऊन, मास्टर माइंडचे नावं घेऊन मी हे सर्वांसमोर बोललो.
सर इकडे. संदीप सर, हा बस बस, हा परफेक्ट.
सर्व आमदार आमच्या जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सभागृहामध्ये हे सर्वांनी विषय मांडल्यानंतर हा किती गंभीर विषय हा लक्षात आला.
हो अरे नो, नीचे लो ना, नहीं तो आपको स्टँड देता हो.
मग सरकार म्हणून जे पण काही पावलं उचलले त्याच्यामध्ये एसपींची बदली झाली.
लोकशाही बूम खालती घे मनोज, बूम खालती घे.
आज सुद्धा सीएम साहेबाला याच विषयावरती मी बोलायला आलो होतो की आज जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडणीचा गुन्हा आहे. आणि पहिल्या दिवशीपासून जे मी मागणी करतोय, एक तर हा खंडणीच्या गुन्ह्यामुळे आपल्याला 302चा गुन्हा हा गुन्हे झालाय. या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहे. आज सुद्धा मी त्यांना सीएम साहेबांना ही मागणी केली की त्यांना ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा.
अरे
आणि दुसरा विषय जो 302 मध्ये कट कारस्थान म्हणून जे कुणी असतील, जे मोबाईलचे CDR असतील, हे तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा.
हे लोकशाही खालती घे ना रे बूम, तोंडात गेल्या.
एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही, या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील, जे CDR मध्ये ज्यांचे नावं असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
परंतु धनंजय मुंडे यांच्या संदर्भात वारंवार नाव समोर येते.
सर समोर इथे बघा ना अरे समोर आहे का ते? राईट साईड समोर आहे का ते? समोर आहे का?
अरे मनोज सर, माईक खाली घ्या ना प्लीज, काही दिसत नाहीये.
संदीप क्या यार,
हे बघा, ह्याच्यामध्ये आम्ही कोणतंही राजकारण आणलं नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्यामध्ये जेव्हा ही घटना झाली आणि अधिवेशन झाल्यानंतर जेव्हा सरकारने ह्याची चौकशी लावायची त्यांनी सांगितली, पण लोकांमध्ये गेल्यानंतर मी सभागृहामध्ये हे जाहीर केलं होतं की अधिवेशन संपूस तर जर अटक झाली नाही तर आम्ही मोर्चा काढू.
हा लोकशाही खालती घे.
आम्ही बीड जिल्ह्याच्या लोकांनी, सर्व लोकांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन बैठक घेतली. मोर्चा तुम्ही बघितला असेल, सर्वसामान्य लोक 1 लाखाच्या पुढं लोक तिथं जमले. लोकांची ही सुद्धा मागणी आहे की जे काही तुम्ही प्रश्न विचारला आणि जे ह्याच्यामध्ये डिले होतात, तुम्हीच आता मला बोलताना सांगितले की धनंजय मुंडे साहेब मुख्यमंत्रीला भेटले, त्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं आमची एक प्रामाणिकपणे मागणी आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे की 3-4 महिने जर हा गुन्हा फास्ट ट्रॅकवरती घेतला आणि जे कोणी गुन्हेगार आहेत ते समोर आणले, तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि 3-4 महिन्यानंतर हे झाल्यानंतर परत शपथ घ्यावा, ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे.
पण वाल्मिक कराड असं म्हणतायत की ज्या
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.